नमस्कार मित्रांनो, ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हशी पाहताय या म्हशी मित्रांनो लागण म्हशी विक्रीला आहेत. याच्यामधून दोन म्हशी तीन तीन महिन्याची आहेत आणि एक म्हैस चार महिन्याची. जी म्हैस चार महिन्याची तिला दूध नाही आहे आणि ज्या तीन तीन महिन्याच्या आहे त्यांना सकाळ संध्याकाळ दोन दोन लिटर दूध पण आहे मित्रांनो. या दोघं टायमाच्या पंधरा लिटरच्या पंधरा सोळा लिटरच्या पुढच्या म्हशी मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी, जाफराबादी जातीच्या म्हशी. तर तुम्हाला किंमत वगैरे कॉलवरती सांगण्यात येणार आहे. तर जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर सिद्धू कासारे यांच्याशी संपर्क करा. त्यांचा पत्ता आहे गाव चिंचपूर बुद्रुक, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. तर त्यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. मोठ्या मापाच्या म्हशी आहे, पंधरा लिटरच्या पुढच्या म्हशी मित्रांनो दूध देणाऱ्या. याच्यामधून एक चार महिन्याची तिला दूध नाही आहे आणि जी तीन तीन महिन्याची आहे त्यांना दूध पण आहे मित्रांनो. सकाळ संध्याकाळी दोघं टाईम दूध चालू आहे त्यांना. तर कॉल करू शकता तुम्ही त्यांना, कॉलवरती तुम्हाला किंमत वगैरे सांगणार आहे ते. आणि जर तुम्हाला पण आपल्या म्हशींचा व्हिडिओ बनवायचा असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये आपला नंबर सेंड करा मला.